नमस्कार, मी नम्रता वाघे. रात्रीचे आठ वाजलेले आहेत. एबीपी माझावर आपण पाहताय कौल मराठी मनाचा. विधानसभेसाठी काँग्रेस इच्छुकांच्या मुलाखती मुंबईमध्ये सुरू आहेत. याच दरम्यान साताऱ्याच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी वाई किंवा दक्षिण कराड यापैकी एका जागेची मागणी केली आहे. साताऱ्यातले विधान परिषदेचे आमदार आनंद पाटील यांनी निवडणूक समितीकडे हे निवेदन दिलेलं आहे. आनंद पाटील यांनी ही यांनी ही मागणी केलेली आहे. दक्षिण कराडचे विलास काका, वाईमध्ये राष्ट्रवादीचे मकरंद पाटील आहेत. सीएम मुख्यमंत्र्यांसाठी वाई किंवा दक्षिण कराड सोडण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. निलेश खरे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निलेश, ही मागणी होतीये त्या पार्श्वभूमीवर काय माहिती आहे आपल्याकडे?
नम्रता, मुख्यतः सातारा जिल्ह्यातून कराड दक्षिण मधून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे निवडणूक लढवतील, विधानसभेची निवडणूक लढवतील या संदर्भातली राजकीय वर्तुळात चर्चा ही सातत्यानं होत होती. त्या दृष्टीनं मुख्यमंत्री दक्षिण कराडमधून वेगवेगळ्या कामांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्नही करत होते.
हम्म हम्म
मात्र आज सातारा जिल्ह्याच्या अध्यक्षांनी प्रदेश अध्यक्षांकडे विनंती अर्ज देऊन दक्षिण कराड किंवा वणी हे मतदारसंघ मुख्यमंत्र्यांसाठी सोडावे अशा स्वरूपाचं निवेदन देणं, यातून या चर्चेला दुजोरा मिळाला आहे की मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे कराड दक्षिण मधून किंवा सातारा जिल्ह्यातून निवडणूक लढवतील हे आता स्पष्ट झालेलं आहे.
हम्म
आणि अधिकृतपणे त्याची घोषणा नसली तरी अध्यक्षांनी दिलेला हा अर्ज त्याला दुजोरा देणार आहे.
निलेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तर मुख्यमंत्र्यांसाठी आतापासूनच दक्षिण कराडच्या जागेची मागणी होते आणि शक्यता आहे की त्या ठिकाणाहूनच मुख्यमंत्री निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतील. लोकसभेनंतर शिवसेनेचं नशीब पालटलंय, कारण राज्य